Maratha आंदोलक मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी अंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेने रवाना झालेले. एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईच्या आझाद मैदानावरती ते आमरण उपोषणाला सुरुवात करणार आहे. जोपर्यंत सरकार मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत मुंबईतून माघारी फिरणार नाही अशा प्रकारचा निर्धार जो आहे तो मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केलेला आहे. तत्पूर्वी आपण या दोन चार दिवसामध्ये काय घडामोडी अंतरवाली सराटीमध्ये घडल्या किंवा या परिसरामध्ये घडल्या हे या व्हिडिओमधून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर चार दिवसांपूर्वी बीड जिल्ह्यातील गेवराई मतदारसंघामध्ये आमदार विजयसिंह पंडित यांनी मनोज जरांगे यांच्या चलो मुंबईच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून शहरामध्ये बॅनर लावले आणि यावरच आक्षेप घेत ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी त्यांच्यावरती टीका केली. लक्ष्मण हाके स्वतः गेवराईमध्ये गेल्यानंतर एक विजयसिंह पंडितांचे कार्यकर्ते आणि लक्ष्मण हाके यांचे कार्यकर्ते आमने सामने आले, मोठा राडा झाला. हा सगळा राडा महाराष्ट्राने बघितला आणि त्यावेळी लक्ष्मण हाके यांनी त्यांच्यावरती टीका करताना म्हटलं, तुम्ही ओबीसींचे मतदान घेतलं नाही का? तुम्ही ओबीसींना ओबीसींच्या प्रश्नावर तुमचं उत्तर काय? तुम्ही एकेरी मराठा समाजाची कशी बाजू घेऊ शकता? असे असं म्हणत त्यांनी विजयसिंह पंडित असतील, संदीप क्षीरसागर असतील, खासदार बजरंग सोनवणे असतील यांच्यावरती जोरदार टीका केलेली होती. या टीकेनंतर देखील आपण जर पाहिलं तर या तिन्ही नेत्यांनी मनोज जरांगे यांच्या मोर्चाच्या पाठिंब्यासाठी बीड शहरामध्ये असतील, गेवराईमध्ये असतील मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी केलेली आहे. आणि बीडचे आमदार जे संदीप क्षीरसागर आहे यांनी थेट अंतरवाली सराटीमध्ये येऊन मनोज जरांगे यांची भेट घेऊन ते अंतरवाली सराटी ते मुंबईच्या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. खरं तर एकीकडे ओबीसी नेते लक्ष्मण हाके सातत्यानं गेवराईचे आमदार असतील किंवा संदीप क्षीरसागर असतील किंवा खासदार बजरंग सोनवणे असतील यांच्यावरती टीका करतायत, तर दुसरीकडे हे तिन्ही लोकप्रतिनिधी जे आहेत ते मनोज जरांगे यांच्या मोर्चाला पाठिंबा देताना आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर दोन दिवसांपूर्वी लक्ष्मण हाके असं म्हणाले होते की जर विजयसिंह पंडित असतील किंवा संदीप क्षीरसागर किंवा बजरंग सोनवणे यांना जर मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा द्यायचा असेल किंवा त्यांच्या आंदोलनात सहभागी व्हायचा असेल तर त्यांनी अगोदर पदाचा राजीनामा द्यावा आणि त्यानंतर त्यांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मात्र आपण जर पाहिलं तर बजरंग सोनवणे यांनी मी मराठा सेवक असल्याचं म्हटलेलं आहे. विजयसिंह पंडितांनी देखील तशाच प्रकारची भूमिका घेतलेली आहे आणि संदीप क्षीरसागर तर तर थेटाच अंतरवाली सराटीमध्ये येऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन त्यांनी मनोज जरांगे यांच्या मोर्चाला पाठिंबा दर्शवलेला आहे आणि ते सहभागी देखील होणार आहेत. दुसरी महत्वाची घडामोड म्हणजे गेल्या वर्षभरापासून महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे यांच्या मागणीला विरोध करत ओबीसी समाज देखील आक्रमक झालेला होता. ओबीसी समाजाने देखील राज्यभर मोर्चे काढलेत, आंदोलन केलेत आणि लक्ष्मण हाके वारंवार ओबीसी आरक्षण बचाव बचावासाठी काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र ओबीसी प्रवर्गातील महत्वाचा घटक असलेला धनगर समाजातील काही युवकांनी आज अंतरवाली सराटीमध्ये येऊन मनोज जरांगे पाटील यांना भेट पाठिंबा दर्शवलेला आहे. खरं तर जे यशवंत संघर्ष सेनेचे पदाधिकारी आहे, धनगर समाजातील युवक आहे, त्यांनी आज सकाळीच अंतरवाली सराटीमध्ये येऊन आमचा मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा आहे अशा प्रकारची घोषणा केलेली आहे. त्यामुळे दोन महत्वाच्या घडामोडी मनोज जरांगे पाटील यांच्या या आंदोलनाच्या मुंबई मोर्चाच्या वेळेस आपल्याला घडताना पाहायला मिळत आहे.